विशेष करून सांगायचं झालं तर ताईंचा विकास हा एका जिल्हा परिषद गटापुरता, एखाद्या विभागापुरता असा नाही, तर संपूर्ण तालुक्यासाठी, तालुक्यातील असणाऱ्या ज्या ज्या काही योजना असतील, तालुक्यातील जनतेचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम ताईच्या माध्यमातून होत असतं. परंतु हे झाल्यानंतर ताईच्या माध्यमातून तुम्ही जर म्हटले नुसतं जुन्नर तालुक्याचंच काम होतं, तर जुन्नर तालुक्याच्या पलीकडे गेल्यानंतर आंबेगाव असेल, शिरूर असेल आणि विशेष करून बारामती सुद्धा ताईंची मदत घेतात, हे ताई त्यांच्या भाषणात सांगतात. म्हणजे बारामतीला जरी काही अडचण आली तर ती ताईका जर प्रश्न आला तर निश्चितपणे तो सोडवला जातो. या ठिकाणी सांगायचं झालं तर मी इथून साधारणतः माझ्या मते तीस चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आम्ही आदिवासी भागात राहतो आणि आदिवासी भाग म्हणलं तर दारेघाट, नाणेघाट, त्या पर कुकडेश्वर या परिसरापासून आम्ही या ठिकाणी आलो. खरं सांगायचं झालं तर आदिवासी पट्ट्यामध्ये अनेक समस्या लोकांना येतात आणि त्या समस्या सोडायचं काम ताईच्या माध्यमातून नेहमी होतं. परंतु मला असं वाटतंय ह्याच भागात ताई हुशार मंडळी, हुशार सदस्य, ग्रामपंचायत सरपंच असेल असं नाही वाटत. आमच्या भागातल्या महिला ज्या आहेत ना, त्यांच्या फोनचा त्रास निश्चित करून आपल्या इकडच्या भागापेक्षा ताईंना जास्त होतो. कारण त्या महिला स्वतःचं काम जर अडलं तर त्या फोन करतात, ताई आमची डीपी जळाली, ताई आम्हाला एस टी मिळत नाही, ताई आम्हाला एखाद्या मजुरांगी एखाद्या ठिकाणी अडचण आली तर त्या मंडळी हापसी बंद पडली तर ताईला फोन करतात. निश्चितपणे ताईच्या माध्यमातून काम होत असतं. मग ताईंना आम्ही बरोबर राहिल्यामुळं काय फायदा, तर ताईच्या बरोबर राहिल्यामुळं खरं सांगायचं झालं तर माझी बायको ज्या गाव आशाताई बुचके यांनी पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये दत्तक घेतलं आणि दत्तक का घेतलं तर खासदारांना आणि आमदारांना शासनाने ठरवलं का तुम्ही एक एक गाव दत्तक घ्या आणि त्याचं मॉडेल बनवा आणि ते मॉडेल बनवून संपूर्ण तालुका, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशात अशी गावं बनवावी म्हणून तुम्ही मॉडेल उभं करा म्हणून त्यांना त्या सूचना करण्यात आल्या आणि त्यांना तसा निधी, एक्स्ट्राचा निधी देण्यात आला. परंतु आम्ही बसले असताना या ठिकाणी ठरवलं, ताई आपण जिल्हा परिषद सदस्य, आपण जर एखादं गाव मॉडेल करायचं ठरवलं आणि जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून करायचं तर काय हरकत आहे. ताईंनी त्याच्यावर थोडासा विचार केला आणि ते म्हणले आपण एखादं गाव निवडू. त्या ठिकाणी गाव निवडत असताना आदिवासी पट्ट्यातलं निवडावं अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि आदिवासी पट्ट्याची सुरुवात ही आमच्या खानगाव गावापासून सुरुवात होती, म्हणजे पेसा क्षेत्र चालू होतं म्हणून खानगाव हे गाव निवडण्याची भूमिका सर्व मंडळींनी घेतली. आता तुम्ही म्हणाल खानगाव गावच का निवडलं? या ठिकाणी नानांनी सांगितलं वस्ती थोडी आहे पण वाद संवाद जास्त आहे, संवाद कमी वादविवाद जास्त, तुमची वैयक्तिक भांडणं असतील. पण आमच्या गावामध्ये ताईनं थोडासा अभ्यास केला का या गावामध्ये विकास काम करीत असताना आपल्याला कुठली अडचण येणार नाही आणि गाव एकमुखी विकास कामाच्या मागे राहील. मतदानाला किंवा कुठल्या गोष्टीत एकमुखी कुठलंच गाव आता राहत नाही. आमचं गाव पारंपरिक वल्लभशेठ बेनके यांचं त्यांचं दत्तक नाही, पण त्यांनी मानलेलं गाव काही वल्लभशेठ बेनके यांचं गाव म्हणून खानगाव याची ओळख होती. ताईंना ते गाव निवडलं, परंतु आमच्या इथल्या लोकांनी ताईंना गाव निवडलंय ना, ताई विकास करतात ना, म्हणून सर्व लोक, सर्व पक्षातले लोक येऊन ते काम करण्याच्या पाठीमागे लागले आणि गावचा विकास चांगल्या पद्धतीने झाला. आता गावचा विकास काय काय झाला सांगायला गेलं तर शाळा अतिशय सुंदर अशी शाळा ताईच्या माध्यमातून बनवली. शाळा पहिलीच होती, परंतु त्याच्यावर आणखी निधी टाकून ती शाळा अतिशय सुंदर आणि सुसज्ज अशी इमारत बनवली. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त अंगणवाडीपासून आपली सुरुवात होती. आमचं गाव छोटं आहे पण अंगणवाड्या तीन आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा तीन आहेत. गावाची लोकसंख्या साधारण सतराशे अठराशे, पण त्यामध्ये वस्त्या बाजूला असल्यामुळे त्या त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करण्याचं काम ताईंच्या माध्यमातून निश्चितपणे चांगलं झालेलं आहे. अनेक रस्ते झाले, ग्रामपंचायत कार्यालय अतिशय सुंदर असं झालं. परंतु हे सगळं होत असताना आमच्या भागात आदिवासी समाजात सगळ्यांना घरकुलं, गायागोठ्यांची प्रकरणं त्या मनीष भाऊनी केले त्या पद्धतीने सगळी कामं ताईच्या माध्यमातून झाली. आणि दुसऱ्या वेळेस पण माझी बायको आणि आम्ही दोघेही जण ग्रामपंचायतीला निवडून आलो. याचं कारण काय, तो विकास झाला आणि विकासाच्या माध्यमातून लोकांनी आम्हाला निवडून दिलं. संपूर्ण आदिवासी पट्ट्यात ताईंना मानणारी लोक, महिला फार आहेत आणि सर्व सर्वांची एकच इच्छा आहे, ताईंना वीस बावीस वर्ष आपण ह्या सभागृहामध्ये जिल्हा परिषदेमध्ये पाठवत असताना ताईंनी संपूर्ण तालुक्यात काम केले आणि ताईंची इच्छा आहे का या ठिकाणी, आणि ताईंची इच्छा असण्यापेक्षा खरं म्हणलं तर जनतेची इच्छा आहे, परंतु त्यावेळेला कुठल्याही अडचणी येतात आणि लोक वेगळं मनावर घेतात, तसं काही मनावर घेऊ नका. ताईंना जर आमदार झाल्यानंतर तालुक्याचा विकास पाहायचा असेल तर आपण एकदा आमदार केलं पाहिजे, कारण जिल्हा परिषद सदस्य असताना जर काम करू शकतात, तुमच्या भागातले रस्ते होतात, आमच्या भागातले होतात, अंगणवाडी होतात, डिपे होतात, मोठमोठ्या योजना होतात, मोठमोठे आपल्या भागामध्ये जे क वर्ग दर्जा असेल, अनेक देवस्थान आहे, अनेक कामं ताईच्या माध्यमातून होतात. आणि आमदार झाल्यानंतर आपल्याला हे ताईक मागावं लागणार नाही, कारण ताईंचा अभ्यास संपूर्ण तालुक्यातील जनतेचा आहे, पण तळागाळातल्या लोकांचा. आता आमदार खासदार होतात त्यांना खालच्या स्तर पातळीवर जर विचार केला ग्राउंड लेवलला तर त्यांना या समस्यांची माहित नाही. लाईटची डीपी गेल्यानंतर आमदारांना कोणीच फोन करत नाही, कुठल्या खासदारांना तर करत नाही, खासदारांना केलं तर उचलणार नाही. परंतु छोटं काम असतं, तुमच्या आमच्या आमच्या मोठं काम नसतं. तुमच्यासारख्याचं एखादं प्रकरण पंचायत समितीमध्ये अडकलं तर तुम्ही कुणाला फोन केला, आमदार खासदारला करत नाही, एखाद्या कार्यकर्त्याला सांगता, तो कार्यकर्ता ताईंना सांगतो आणि काम ताईंच्या माध्यमातून होतं. परंतु याची जाणीव आपण सर्व शेतकरी बांधवांनी ठेवली पाहिजे.